डिसेंबर 2024ला महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. शपथ घेणाऱ्या मंत्र्यांची नावं आली, पण त्यात छगन भुजबळांसारख्या दिग्गज नेत्याला मात्र डावलण्यात आलं. मराठा आंदोलक मनोज जरांगेंना अंगावर घेतल्याचं फळ भुजबळांना मिळालं, असं त्यावेळी बोललं गेलं. मंत्रिमंडळात जागा न मिळाल्यामुळं भुजबळांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. वरिष्ठांनी यादीत तुमचं नाव का घेतलं नाही, असा प्रश्न माध्यमांकडून विचारण्यात आला. तेव्हा कोण वरिष्ठ, असा प्रतिप्रश्न भुजबळांनी केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मला मंत्रिपद देण्यासाठी आग्रही होते, तरीही मला पक्षाकडून डावलण्यात आलं. मी काही हातातलं खेळणं नाही, अशा शब्दात भुजबळांनी आपला संताप व्यक्त केला होता. मधल्या काळात त्यांची मुख्यमंत्री फडणवीसांशी जवळीक वाढल्याचंही बोललं गेलं. त्यातच बीडमधल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणानं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलं. तेव्हापासूनच त्यांच्या जागी छगन भुजबळांनाच मंत्रिपद मिळणार अशी शक्यता वर्तवली जात होती. पण मुंडेंच्या राजीनाम्याला 2 महिने झाले तरी त्यांच्या मंत्रिपदावर कोणताही निर्णय होत नव्हता. पण अखेर मंगळवारी सकाळी भुजबळांनी राजभवनात मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. भुजबळ पाचव्यांदा कॅबिनेट मंत्री झालेत. मंत्रिमंडळ विस्तारात डावललेल्या भुजबळांच्या गळ्यात फक्त 5च महिन्यात मंत्रिपदाची माळ पडली. यामुळं राज्याच्या राजकारणात भुजबळ आजही रिलेव्हंट आहेत हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. पण राज्याच्या राजकारणात भुजबळ महत्त्वाचे का ठरतात? कितीही डावललं तरी भुजबळांना टाळता का येत नाही? पाहूया ते व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. भुजबळांना टाळता येत नाही याचं पहिलं कारण म्हणजे त्यांचा आक्रमक बाणा. छगन भुजबळ हे मोठे नेते ठरतात ते त्यांच्या राजकारणातील अनुभवामुळे. शरद पवार ते अजित पवार हा राजकारणाचा शिफ्ट अनुभवलेले नेते. शरद पवार यांचे समकालीन नेते म्हणून आजही त्यांच्याकडे पाहिलं जातं. महाराष्ट्रानं भुजबळांचं बंड पाहिलंय. त्यांनी ठरवलं तर ते कशा प्रकारे व्यक्तिभंजन करू शकतात याचा अनुभव महाराष्ट्राला आहे. भुजबळांनी शिवसेना सोडली त्यावेळी शिवसैनिकांनी त्यांच्या घरावर हल्ले केले होते. लोकांनी त्यांच्यावर लखोबा लोखंडे म्हणून टीका केली. त्यांच्यावरचा लोकांचा राग स्पष्टपणे दिसत होता. पण बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधात बंड करणं आणि ते टिकवणं ही साधी गोष्ट नव्हती. एका जाहीर सभेत बाळासाहेबांचा उल्लेख टी बाळू असा करत त्यांनी बाळासाहेबांचं प्रतिमा हनन करायला सुरुवात केली. बाळासाहेबांवर टीका करण्याची हिंमत त्यावेळी कोणाकडेही नव्हती, पण त्यांच्यावर टीका करून भुजबळांनी बाळासाहेबांच्या विरोधातला हा सामना बरोबरीचा केला. तसंच छगन भुजबळांनी सरकारच्या धोरणांवर टीका करतानाही मागे पुढे पाहिलं नाही. त्यांनी सरकारच्या मराठा आरक्षणासंबंधीच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले आणि ओबीसी समाजाच्या हक्कांच्या संरक्षणाची मागणी केली. जातीनिहाय जनगणनेचा मुद्दाही भुजबळांनी उचलून धरला होता. जरांगे पाटलांच्या पाठीशी संपूर्ण मराठा समाज एकवटलेला असताना त्यांच्यावरच्या टीकेची धार भुजबळांनी कमी केली नाही.
छगन भुजबळ यांचा स्पष्टवक्तेपणा आणि सामाजिक विषयांवरील ठाम भूमिका त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील महत्त्वाचे पैलू ठरतात. त्यांच्या वक्तव्यांमुळे अनेकदा वाद निर्माण झाले, तरीही भुजबळ आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. 2024ला त्यांना नाशिक लोकसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता होती. भुजबळांनी नाशिक लोकसभा लढवावी अशी मोदी शहांची इच्छा असल्याचं स्वतः भुजबळांनी सांगितलं होतं. पण त्यावेळी ती जागा शिंदेच्या शिवसेनेला सुटली. इच्छा आणि क्षमता असूनही भुजबळांना तिकीट मिळालं नाही. त्यानंतर त्यांना राज्यसभेवर पाठवलं जाईल अशी चर्चा सुरू असतानाच सुनेत्रा पवार यांची त्या जागी वर्णी लागली. तेव्हा भुजबळांना साईडलाईन केलं जात असल्याच्या चर्चा झाल्या. विधानसभेत भुजबळांना पाडण्यासाठी स्वतः शरद पवारांनी फिल्डिंग लावली होती. जरांगे समर्थक आणि मविआचे कार्यकर्ते भुजबळांना पाडण्यासाठी एकवटल्याचं त्यावेळी बोललं गेलं, पण तरीही भुजबळ निवडून आले, पण त्यांना मंत्रीपद मिळालं नाही. त्यामुळं आपल्याच पक्षाच्या नेतृत्वावर टीका करताना त्यांनी मागे पुढं पाहिलं नाही. सत्तेत असो किंवा विरोधात भुजबळांनी आपला आक्रमकपणा कधीही सोडला नाही. त्यामुळं समाजकारण, राजकारण यांचा बॅलन्स साधत आपली राजकीय ताकद भुजबळांनी आजवर दाखवून दिली आहे. त्यामुळंच भुजबळांना टाळता येत नाही असंही म्हटलं जातं. भुजबळांना टाळता येत नाही याचं दुसरं कारण म्हणजे त्यांचं ओबीसींचं राष्ट्रीय नेतृत्व करण्याची क्षमता. ओबीसींचं एक प्रमुख नेतृत्व म्हणून छगन भुजबळ संपूर्ण राज्यात ओळखले जातात. पण त्यांचं हे नेतृत्व फक्त राज्यापुरतं मर्यादित नाही, तर ते राष्ट्रीय पातळीवर तितकंच महत्त्वाचं आहे याचा प्रत्यय अनेकदा आलाय. 1989 मध्ये VP Singh सरकारनं मंडल आयोगाच्या शिफारशी स्वीकारल्या आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला. या निर्णयामुळे देशभरात हिंसक आंदोलनं झाली. दिल्लीच्या या निर्णयांचे महाराष्ट्रातही पडसाद उमटले. पक्षात ओबीसींचा मोठ्या प्रमाणात भरणा असूनही बाळासाहेब ठाकरेंनी मंडल आयोगाच्या विरोधात भूमिका घेतली होती. बाळासाहेबांची ही भूमिका जाहीर होण्याच्या आधीच त्यावेळी शिवसेनेत असलेल्या भुजबळांनी मात्र मंडल आयोगाला पाठिंबा असल्याचं जाहीर केलं होतं. त्यावेळी महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचे प्रमुख नेते अशी भुजबळांची इमेज होती. त्याला साजेशीच भूमिका भुजबळांनी घेतली. भुजबळांच्या या भूमिकेमुळे त्यांची लोकप्रियता मोठ्या प्रमाणात वाढली. आपल्याच पक्षप्रमुखांचा विरोध असतानाही भुजबळ ओबीसी आरक्षणाबाबत ठाम राहिले आणि त्यांचं नाव देशपातळीवरच्या ओबीसी समाजात गाजू लागलं. त्यांच्या या भूमिकेची दखल तत्कालीन पंतप्रधान VP Singh यांनीही घेतली होती. तेव्हा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असणाऱ्या VP Singh यांनी भुजबळांना जनता दलात येण्याची खुली ऑफर दिली होती. जनता दलात महाराष्ट्राचं नेतृत्व करणाऱ्या ओबीसी नेत्याचा अभाव होता. अशात भुजबळांना मिळालेली ही ऑफर म्हणजे त्यांच्या नेतृत्वाला मिळालेली मान्यताच होती. ही ऑफर जरी भुजबळांनी स्वीकारली नसली तरी या सगळ्यात भुजबळ यांच्याकडे असणारी ओबीसींचं राष्ट्रीय नेतृत्व करण्याची क्षमता अधोरेखित झाली होती. आताही त्यांना मंत्रीपद हेच राष्ट्रीय राजकारण डोळ्यासमोर ठेवून दिल्याचंही बोललं जात आहे. नुकतीच केंद्र सरकारकडून जातीय जनगणना करण्याची घोषणा करण्यात आली आहे. ही जनगणना ओबीसी समाजाच्या हिताची असल्याचंही सांगितलं जात आहे. त्यामुळं ओबीसी समाजात सध्या भाजपची प्रतिमा आणखी उंचावली आहे. आता भुजबळांनी राष्ट्रवादीकडून मंत्रिपद स्वीकारलं असलं तरी हा निर्णय केंद्रातल्या मोदी सरकारकडूनच झाल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळं राष्ट्रीय राजकारणात ओबीसी नेतृत्व म्हणून पुन्हा एकदा भुजबळ चर्चेत आलेत.
याचा राज्यातल्या आगामी निवडणुकांसोबतच बिहारच्या निवडणुकीतही भाजपला मोठा फायदा होण्याची शक्यता वर्तवली जाते. राष्ट्रीय पातळीवर ओबीसीचं नेतृत्व करण्याची क्षमता असल्यामुळेच भुजबळांना टाळता येत नाही, असंही म्हटलं जात आहे. भुजबळांना टाळता येत नाही याचं तिसरं कारण म्हणजे राजकीय दबावाची खेळी. 2005मध्ये भुजबळांनी समता परिषदेचं काम हाती घेतलं होतं. त्यांनी देशभर ओबीसी मेळावे घेतले. समता परिषदेच्या माध्यमातून भुजबळांनी नॅशनल लीडर बनण्याचा प्रयत्न केला. ओबीसींच्या हक्कांसाठी त्यांनी रान उठवलं. इंदिरा गांधींनंतर जर रामलीला मैदान खचाखच भरण्याचं काम कोणी केलं तर ते छगन भुजबळांनी. नेहमीच आक्रमक भूमिका घेणारे भुजबळ तेलगी प्रकरणानंतर मात्र काहीसे शांत होते. भुजबळांचे राजकारण संपल्याच्या चर्चा होत्या, मात्र अजित पवार यांनी बंड केल्यानंतर पुन्हा एकदा भुजबळ सक्रिय झाले. पण समता परिषदेच्या माध्यमातून त्यांनी आपला एक दबाव गट निर्माण केल्याचं बोललं जातं. आताही त्यांना मंत्रिपदापासून लांब ठेवल्यावर त्यांनी याच समता परिषदेच्या माध्यमातून पक्ष नेतृत्वावर दबाव टाकण्याची रणनीती सुरू केली. नाशिकमध्ये आयोजित बैठकीत त्यांनी सभागृहात नाही पण रस्ता तो मेरा है, आम्ही रस्त्यावर लढाई लढू असं म्हणत आक्रमक भूमिका घेतली. मैं वो पुराना सिक्का हूँ, मुझे फेक न देना अशा शायरीतून त्यांनी पक्षाला आणि महायुतीला इशारा द्यायचंही काम केलं. त्यांच्या या राजकीय दबावाची खेळीस त्यांची दखल घ्यायला भाग पाडते असंही कायम म्हटलं जातं. थोडक्यात सांगायचं तर दांडगा राजकीय अनुभव, आक्रमक बाणा, ओबीसी समाजाचं नेतृत्व करण्याची क्षमता या कारणांमुळे कितीही डावललं तरी भुजबळांना मात्र टाळता येत नाही हे स्पष्ट होतं. तुम्हाला याबाबत काय वाटतं? छगन भुजबळांना टाळणं कोणत्या कारणांमुळे अशक्य आहे? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.